चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. हर शरीर मंदिर सा पावन, हर मानव उपकारी है. यहाँ सिंह बन गए खिलौने, गाय यहाँ माँ प्यारी है. यहाँ सवेरा शंख बजाता, लोरी गाती शाम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. यहाँ कर्म से भाग्य बदलते, श्रम निष्ठा कल्याणी है. त्याग और तप की गाथाएं गाती कवि की वाणी है. ज्ञान यहाँ का गंगा जल सा निर्मल है, अविराम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. इसके सैनिक समर भूमि में गाया करते गीता है. यहाँ खेत में हल के नीचे खेला करती सीता है. जीवन का आदर्श यहाँ पर परमेश्वर का धाम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. इथल्या प्रत्येक बालकांमध्ये परमेश्वराचे प्रतिरूप शोधणाऱ्या आपल्या सनातन हिंदू संस्कृतीला अभिवादन करून त्या हिंदू संस्कृतीनुसार अग्रक्रमी गणल्या जाणाऱ्या दीपावली सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमच्या वयगाव गावामध्ये विविध सण मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरे केले जात असतात. त्यामध्ये पर्यावरण पूरकता जोपासण्यासाठी हे सण साजरे करताना एक आगळीकता हे सण साजरे करत असताना दिसून येत असते. आमच्या वयगाव गावचा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, माझी वसुंधरा अभियान यांसारख्या अभियानांमधील स्पर्धात्मक सहभागाच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम सातत्याने राबवले जात असतात. आजचा व्हिडिओसुद्धा वैगावकर ग्रामस्थांनी साजरी केलेली सार्वजनिक दिवाळी आणि ही दिवाळी साजरी करत असताना, तो दीपोत्सव साजरा करत असताना पर्यावरण पूरकता जोपासण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो या व्हिडिओमधून आपण अनुभवत आहोत. ग्रामस्थ मंडळ वयगाव व ग्रामपंचायत वयगावच्या संकल्पनेतून आणि श्री गुरुदत्त कला क्रीडा मंडळ वयगाव यांच्या सौजन्याने एक आगळा वेगळा सार्वजनिक दीपावलीचा उत्सव श्री गुरुदत्त मंदिर वयगाव या धार्मिक स्थळी घेण्यात आला. या उत्सवात प्रामुख्याने साक्षात लक्ष्मीचे प्रतिरूप असणाऱ्या लहान मुलींचे पाद्यपूजन करून त्यांचे औक्षण ग्रामस्थांच्या, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्यांच्या, माता भगिनींच्या आणि तरुण बांधवांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्या वाई तालुक्यातील कर्तबगार भगिनी, व्याहळीगावच्या सुकन्या कुमारी प्राची थोरवे मॅडम, ज्या नुकत्याच PSI पदी नियुक्त झालेल्या आहेत, त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू प्रशांत थोरवे सर आणि वाई तालुक्यातील सुप्रसिद्ध सामाजिक बांधिलकी जोपासणारे व्यक्तिमत्व प्रशांतजी डोंगरे यांनी उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाचा ते अविभाज्य घटक बनले. प्रत्यक्ष लक्ष्मीचे प्रतिरूप मानल्या जाणाऱ्या या चिमुकल्यांच्या पाद्यपूजनाच्या कार्यक्रमानंतर या दीपोत्सवाच्या मुख्य कार्यक्रमाच्या प्रयोजनाविषयी, त्याचबरोबर वयगाव गावचा विविध अभियानातील सहभागानंतर मिळालेल्या यशस्वीचा उल्लेख श्री गणेशजी सुतार यांनी आपल्या प्रास्ताविकातून केला. त्यानंतर प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांनी शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करून या मंगलसमयी महाराजांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत ग्रामपंचायत वयगाव आणि गुरुदत्त कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले.
नमस्कार आणि दीपोत्सवाच्या शुभेच्छा, मुलींना कन्या पूजनाच्या देखील शुभेच्छा. खरं तर आज माझी सुट्टी संपली, उद्या हजर व्हायचे, पण सकाळी श्रीदेवी ताईंचा अचानक फोन आला, असा असा कार्यक्रम आहे तर येशील का? आज आपल्या भागातला कार्यक्रम असल्यामुळे मी तिला लगेच हो सांगून टाकलं, कारण की ग्रामीण भागातला कार्यक्रम, त्यात कन्यापूजनाचा कार्यक्रम, त्याच्यामुळे मी वेळेची कमतरता असूनही लगेच हो म्हणाले. आणि महत्त्वाचं यासाठी की ग्रामीण भागातल्या मुलींचा विषय होता. मी सुद्धा ग्रामीण भागातून येते. मी PSI Prachi Vidyaji Thorave, Vyahali या गावची आहे. मला इथे येणं यासाठी गरजेचं वाटलं की मी एका ग्रामीण भागातून आलेली आहे. ग्रामीण भागातल्या समस्या, अडचणी त्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. शेतकरी कुटुंबातून मी देखील येते. तर उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य, पदाधिकारी यांना मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते की आपल्या मुलींमध्ये गावातल्या खूप जास्त कॅलिबर असतं. त्या कुठेही आपली ठसा खूप चांगल्या पद्धतीने उमटवू शकतात. फक्त त्यांच्यावर आपला विश्वास असणं, त्यांना संधी उपलब्ध करून देणं, त्यांच्यातलं कॅलिबर ओळखणं हे खूप गरजेचं आहे. गावातल्या समस्या असतात, काही अडचणी असतात, ते मान्य आहे, पण त्यातूनही त्यांना शिक्षणाच्या संधी चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देणं, त्यांच्या आवडीनिवडी जोपासणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं, म्हणजे शिक्षक पालकांच्या भेटी, महिन्यातून पालक सभा ह्या वेळच्या वेळी झाले पाहिजे. तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपल्या मुलांचा इंटरेस्ट कशात आहे. मी MPSC मधून सिलेक्शन झाले म्हणून मी फक्त गव्हर्नमेंट जॉबबद्दल नाही सांगणार. कलाक्षेत्र आहे, खेळ आहे, ज्याचे ज्याचे आपल्या मुलींचा किंवा पाल्यांचा ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यामध्ये त्यांना करिअर निवडण्याची संधी द्यावी असं मी पालकांना सुचवू इच्छिते या निमित्ताने. आणि मुलींनी, म्हणजे ह्या मुली तर लहानच आहेत, पण आपल्या कॉलेजमधील मुली असतील किंवा काय, त्यांनी आपल्या पालकांनी दिलेल्या स्वातंत्र्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता आपलं शिक्षण किंवा जे काही क्षेत्र असेल ते पूर्ण करावं. आणि एवढं बोलून मी थांबते, कारण वेळेची कमतरता आहे. कार्यक्रम आणखी आधीच देखील बाकी आहे. इथे मला बोलावलं त्यासाठी वयगाव ग्रामस्थांचे, ग्रामपंचायतीचे, मुले मॅडम, सरपंच मॅडम या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
साजरी करणार आहोत. आपल्या हातामधला जो दिवा आहे, जी मेणबत्ती आहे, त्याची जी ज्योत आहे, तो प्रकाश आहे आणि प्रकाश आणि ज्ञान यांचा भावामध्ये सांगलं जाते. तुमच्या आमच्या अंतःकरणातला अज्ञानरूपी प्रकाश, अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊन तुमचं आमचं अंतःकरण ज्ञानरूपी प्रकाशाने उजळावं आणि तुमच्या आमच्या डोळ्यासमोर सातत्यानं प्रकाशदीप असावा, जेणेकरून आपल्या मार्गामध्ये येणारी कुठलीही अडथळ्याची अडचणीची गोष्ट असेल त्या प्रकाशाच्या साह्यानं त्या गोष्टीवर मात करून पुढे जाऊन आपल्या सगळ्यांना प्रवास करायचा आहे. आणि म्हणून दिवाळीमध्ये दिव्यांची उजळण केली, दीपोत्सव साजरा केला, तसा या ठिकाणी आपण दीपोत्सव साजरा करतोय. दीप याचा अर्थ प्रकाश आणि उत्सव याचा अर्थ आनंद द्विगुणित होणे. उत्सव या शब्दाची फोड जर पूर्ण जर आपण केली तर त्याची होते उत अधिक सव. उत म्हणजे ऊर्ध्व गतीला नेणारा क्षण आणि सव म्हणजे आनंद. आपला आनंद ऊर्ध्व गतीला जो नेतो तो उत्सव आणि तो उत्सव प्रकाशानं भरून निघावा म्हणून दीपोत्सव. म्हणून आता आपण या ठिकाणी माऊलीच्या ज्ञानेश्वरीतल्या दीपोत्सवाच्या संदर्भातल्या काही ओव्या या ठिकाणी म्हणणार आहे. पुढे म्हणेन, आपण सर्वांनी मागं म्हणायचे. मी अविवेकाची काजळी केलोनी विवेक दीप उजळी, तैसी योगिया पाहे दिवाळी निरंतर. दीप कैका धाकुटी परी बहुतेजाते प्रगती, तैसी सद्बुद्धी देखुनी मनोनये शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. सर्वांनी आपल्या समोरची ज्योत आहे त्या ज्योतीकडं एकाग्र चित्तानं लक्ष द्यायचं, आपलं चित्त त्या ज्योतीशी एकाग्र करायचं, डोळे मिटायचे आणि काही काळासाठी त्या ज्योतीचं, त्या प्रकाशाचं जो आपल्या अंतःकरणात साठावा म्हणून त्याचं स्मरण करायचंय.
प्रमुख पाहुण्यांचे छोटेसे मनोगत आणि सकळांच्या मनातील, सकळांच्या जीवनातील अंतकरणातील अंधकार नष्ट करणारा हा दीपोत्सव झाल्यानंतर महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर उपस्थित भाविकांमध्ये, उपस्थित ग्रामस्थांमध्ये प्रसादाचे वाटप करण्यात आले. सुरू असलेल्या विविध अभियान संदर्भातील आणखी काही उपक्रमांविषयी जनजागृती करण्यात आली. पर्यावरण संरक्षणासंदर्भात प्रतिज्ञा घेण्यात आली आणि शेवटी ग्रामस्थ भजन मंडळाच्या सुस्वर अशा भजनाच्या कार्यक्रमाने या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कर्णकर्कश आवाजाने ध्वनी प्रदूषण आणि कार्बन मोनॉक्साईड सारख्या घातक धुराने वायू प्रदूषण करून दिवाळी साजरी करण्यापेक्षा ही सार्वजनिक पद्धतीने सकळांच्या अंतर्मनातील तिमिर प्रकाशून अध्यात्माचा तेजोदीप प्रज्वलित करणारा दीपोत्सवाचा हा कार्यक्रम जो ग्रामपंचायत वयगाव आणि गुरुदत्त कला क्रीडा मंडळ वयगाव यांच्या माध्यमातून घेण्यात आला, तो आपणाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.